हॅलो नमस्कार मंडळी, Saisareecenter चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि तुमच्यासाठी मी वटपौर्णिमेनिमित्त एकदम रिझनेबल रेटमध्ये सिल्कच्या साड्या आणलेल्या आहेत. सोळाशे ते दोन हजाराच्या साड्यांच्या किमतीच्या साड्या आहेत, त्या मी आज ऑफर प्राईजमध्ये देणार आहेत, एकदम कमी प्राईजमध्ये. आणि फॅब्रिकही एकदम सुंदर आहे साडीचं. तर तुम्ही पाहू शकता मी जी वेअर केली ती साडी आणि त्याचा हा पदर आहे. तर खूप सुंदर कलेक्शन आहे. नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये मेसेज करा की ताई आम्हाला ही साडी बुकिंग करायची आहे, तर कशी करायची मी तुम्हाला नक्की सांगेल कशी बुकिंग करायची साडी. त्यातला दुसरा कलर आहे तो हा आहे, पर्पल कलर आहे. आणि हा त्याचा पदर आहे. पदराचा डिझाईन पण तुम्ही पाहू शकता, खूप छान आहे. वेडिंगमध्ये वगैरे तुम्ही वेअर करू शकता अशा साड्या आहेत एकदम रिझनेबल रेटमध्ये. फॅब्रिक खूप सुंदर आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण छान आहे. कॉपर जरी कॉपर जरीच्या साड्या आहेत आणि दोन टाईपची जरी आहे त्यात, एक सिल्वर आणि एक कॉपर मटेरियल. तर आणि मी जी वेअर केली आहे ना साडी त्यात हा एक ब्लॅक एक कलर आहे. तर खूप छान कलेक्शन आहे आणि तुम्हाला कसं वाटतंय ते पण तुम्ही सांगा. आणि हा पण माझ्याकडे एकच पीस आहे, सिंगल पीस सिल्कच्या साडीचा. तर हा पण आज ऑफर प्राइसमध्ये जाणार आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा माझा व्हिडिओ आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. नवीन नवीनच आहे आपला चॅनल यूट्यूबला, सपोर्ट करा. मी तुमच्यासाठी असंच नवीन नवीन कलेक्शन खूप छान आणि खूप कमी प्राइसमध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न नक्की करेल मी. तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा. आपल्या लेडीज ज्या माझा व्हिडिओ बघत असतील, आपले काही व्हॉट्सअपचे ग्रुप वगैरे असतील तर त्यात माझ्या यूट्यूबची लिंक तुम्ही तुमच्या ग्रुपवर शेअर करू शकता की ह्या ताईंचं कलेक्शन छान आहे म्हणून, एकदम रिझनेबल प्राइसमध्ये. आता हा बघा अंजिरी कलर आहे, ही पण आज पैठणी साडेआठशेला जाणार आहे. साडेआठशे फ्री शिपिंग, म्हणजे मी तुमच्याकडनं शिपिंगचे जे पैसे असतात ना ते पण मी एक्स्ट्रा घेणार नाहीये. शिपिंगचे पैसे पण तुमच्याकडनं नाही घेणार आहे, शिपिंग पण आपणच देणार आहे साडेआठशे मध्ये. आणि फॅब्रिकही छान आहे, मुनिया पैठणी आहे, कलर अंजिरी. शक्यतो बायका हा कलर घेत नाही पण घेऊ शकता, खूप छान कलर आहे हा. आणि त्यानंतर ना हे थोडंसं पार्टी वेअर मध्ये, तर ह्या पण साड्या आपण बाराशेला सेलिंग केलेल्या आहेत, पण आपल्याकडे फक्त चार पीस राहिलेले आहेत. तर डायमंड वर्कच्या साड्या अशा आहेत ह्या पूर्ण आणि खूप छान आहेत ह्या. सहाशे फ्री शिपिंग मध्ये, वटपौर्णिमा आहे म्हणून फक्त आणि फक्त सहाशे फ्री शिपिंग मध्ये ह्या साड्या जाणार आहेत. तर त्यात तो एक पीस आहे, हा एक पीस आहे, हा रेड कलर आहे, तो थोडासा ऑरेंज मध्ये आहे, हा रेड आहे.
त्या मुनियामध्ये मुनियामध्ये दोन प्रकार आहे. एक आहे ना ती अशी साडीमध्ये मुनियाची बुट्टी पण आहे. मी थोडंसं जवळनं दाखवते. साडीमध्ये पण बुट्टी आहे मुनियाची आणि एक जी आहे ना तर ती लाइनिंगची मुनिया आहे. एक की एक जी आहे ना तर ती लाइनिंगची मुनिया आहे. ही जी मुनिया आहे ना तर ही लाइनिंगची आहे आणि त्याला ही मुनिया बॉर्डर आहे. दोन प्रकार आहेत. तर ही लाइनिंग आहे आणि बुट्टी आहे आणि पैठणीचा पदर आहे. आणि ती जी आहे ना दुसरी तर तिला पूर्ण मुनियाची बुट्टी आणि मुनियाची बॉर्डर आहे. तर त्या लाइनिंग मध्ये हा एक कलर आहे आपल्याकडे, हा एक कलर आहे. आपल्या इन्स्टाच्या पेजला पण असतं ना, तर मग इन्स्टाला पण माझे बुकिंग होतात बरेच साड्या. तर मग तुम्ही तुम्ही मला मेसेज करोस तोपर्यंत जवळपास थोड्याफार साड्या बुकिंग पण झालेल्या असतील. तर व्हिडिओ लवकर बघा आणि लवकर मेसेज करा. बघा ही जी बॉर्डर ही जी बॉर्डर आहे ना ही मुनी आहे आणि ही तर जे आहे ना ही बुट्टी ही पण मुनी आहे. तर असं खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. तर ही पण जी साडी आहे ना ही पण हेवी रेंजची आहे, पण आता सण आहे त्यामुळे नाही का ऑफरमध्ये काढलेली आहे. बाराशे फ्री शिपिंग. हिची जी कोयरी आहे ना ही पूर्ण दाट जरीमध्ये भरलेलं आहे, पूर्ण वर्कचं काम आहे ह्याच्यावर. आणि फॅब्रिक तर एकदम भारीच आहे साडीचं, मस्त आहे एकदम फॅब्रिक. आणि हा एक पीस आहे बघा ब्रायडल मध्ये, म्हणजे नवरी वगैरे घालू शकते अशा टाईपचा पीस आहे. तर हा पण पीस आहे ना आपल्या साडेनऊशेला ऑफरमध्ये जाणार आहे. ही पण सिल्कची साडी एक इतकं छान म्हणजे कलेक्शन आहे, इतकं सुंदर फॅब्रिक आहे ना. तुम्हाला जेव्हा तुम्ही ऑर्डर करसाल ना माझ्याकडे साडी तेव्हा तुमच्या लक्षातच येईल की कसं आहे माझ्या साड्यांचं कलेक्शन ते. आणि हा पूर्ण त्याचा ब्लाऊज पीस आहे बुट्टीचा, असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आलेला आहे साडीमध्ये. आणि आपण कसं आहे हे यूट्यूबचं जे शूट आहे कधी शॉपमध्ये करतो तर कधी माझ्या घरात करतो. हे पण एक कलेक्शन आहे बघा, हे पण ऑफरमध्ये आहे साडेआठशेला. खूप छान आहे एकदम, आता सध्या ट्रेंडिंगचा पॅटर्न चालू आहे हा. आणि थोडंसं पार्टीवेअरमध्ये वगैरे जरी घ्यायचं असेल ना तुम्हाला तरी माझ्याकडे त्या पण टाईपच्या साड्या आहेत, तर तुम्ही मला मेसेज करू शकता. मी एक एक डेमो दाखवते तुम्हाला. ही साडेतीनशे फ्री शिपिंगमध्ये आहे ही ऑफरला साडी. टायगर प्रिंट बायकांना, बऱ्याच बायकांना आवडतात टायगर प्रिंटच्या साड्या. तर ही साडेतीनशेला फ्री शिपिंगमध्ये आहे.
आवडली असेल तर नक्की, आणि माझ्या चॅनलला नवीन तुम्ही बघत असाल तर माझ्या चॅनलला फॉलो करा आणि तुमच्या कोणी फ्रेंड्स वगैरे असतील तर त्यांनाही माझ्या चॅनलची लिंक पाठवा. तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप असतील तर त्यांनाही माझ्या चॅनलची लिंक पाठवा. आणि हे पण पॅटर्न आहेत, हे सहाशेला, सहाशे फ्री शिपिंग. हे असं प्रिंटेडमध्ये डेली वेअरमध्ये नाही का, असं तुम्ही छोटं मोठं कुठं बाहेर जायचं असेल तर वेअर करू शकता. हा असा ब्लाऊज पीस येणार आहे डिझायनर. तर असं कलेक्शन आहे. तर चला आपण आता इथंच व्हिडिओ आपला थांबवूया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एक नवीन कलेक्शन सोबत नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला साडीचा पूर्ण लुक पण मी शेवट व्हिडिओच्या शेवटमध्ये थोडासा लुक पण टाकल.